श्री बाळूमामा प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, मामा आज तुम्हाला सांगत आहे. अरे माझ्या प्रिय बाळा, तुझ्या जीवनात येणाऱ्या क्षणामध्ये आशीर्वादाची आणि परिवर्तनाची खूप मोठी संधी आहे. म्हणून माझ्या बाळा, ही संधी गमावू नकोस. मिळालेल्या संधीचं सोनं करून घे आणि हा संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐक. अरे बाळा, पुढील 3 मिनिटे तुझ्या भविष्यासाठी खूप महत्वाची ठरणार आहेत. जीवनात आपल्या नशिबाला आकार देण्याची क्षमता धरून ठेवा. अरे बाळा, हा संदेश खास तुझ्यासाठीच आहे, म्हणून अजिबात घाबरू नकोस. कारण जीवनात कधी कधी कोणतंही काम करत असताना मनामध्ये विचारांचं वादळ सुरू होतं, कारण पुढे जाऊन काय करायचे हे त्यांना माहित नसते. जीवनात जेव्हा आपण एखाद्याला हरवतो तेव्हा आपल्याला परमेश्वरच मार्ग दाखवत असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकारा. ही संधी तुम्हाला एक दिवस नक्कीच यशाच्या शिखरावर घेऊन जाईल, हे मात्र निश्चित आहे. आणि असा आज बाळूमामांचा आशीर्वाद आहे. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा वीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही का नाही? बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर बाळूमामाच्या नावानं चांगभलं टाईप करा. मामा म्हणतात, माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये भविष्यात किती चांगल्या गोष्टी घडणार आहेत हे तुला माहित आहे का? अरे बाळ, तू आयुष्यातील सर्वोत्तम दिवस जगला नाहीस. आयुष्यात तुम्हाला हसणारे लोक नेहमी तुमच्या मागेच राहतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरीही थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेवा, कारण जो स्वतःला संकटामध्ये शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा भक्त असतो. अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा.
जीवनात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, वेळ कशीही असू द्या, चांगली किंवा वाईट, पण एक दिवस ती नक्कीच बदलते. चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून तुमच्या वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. त्याच त्याच आठवणीत झुरत बसण्यात काहीही अर्थ नाही. चूक महत्वाची वाटत असेल तर माणूस विसरा आणि माणूस महत्वाचा वाटत असेल तर चूक विसरा. तुमच्यातील भांडण ही कधीही तिसऱ्या व्यक्तीला कळता कामा नये, कारण लोक रडून ऐकतात आणि दुसऱ्यांना सांगताना हसून सांगतात. ज्यांच्यावरती तुम्ही नाराज आहात त्याच्याशी संवाद साधायला कमीपणा मानू नका, कारण नातं तुझं आहे आणि तुलाच जपायचं आहे. जगायचं असेल तर स्वतःच्या पद्धतीने जगा, कारण लोकांची पद्धत ही वेळेनुसार बदलत असते. जीवनात आनंदी राहायचं असेल तर निर्णय हे वेळेनुसार परिस्थितीकडे पाहून घ्या. लोकांकडे पाहून जे निर्णय घेतात ते जीवनात नेहमीच दुःखी राहतात. कोणी धनाने श्रेष्ठ तर कोणी पदाने तर कोणी वयाने, पण जो ज्ञानाने श्रेष्ठ आहे तोच खरा श्रेष्ठ मानला जातो. जीवनात नेहमी मोठी स्वप्न पहा, कारण चंद्र नाही सापडला तरीही चालेल, पण तुम्ही निश्चितपणे आकाश तरी गाठाल. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य नेहमी लक्षात ठेव. हे वाक्य पुरेसं आहे कोणत्याही संकटावर मात करण्यासाठी. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर या जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मामा म्हणतात, माझ्या बाळा, जीवनात कुणाची किंमत करायची असेल तर ती व्यक्ती जिवंत असतानाच करावी, कारण मृत्यूनंतर शत्रूचेही डोळे भरून येतात. भक्तांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग.